फोर सिक्स बी थ्री आवर्स थ्री आवर्स इज इक्वल टू हा मेनिनिट्रीव्ह सेंटीमीटर फोर ट्वेल्स रेडियस बी डायमीटर ऑफ अ सर्कल इज ट्वेल् सेंटीमीटर फोर्थ फिल्ड इट्स रेडियस बी दहा मीटर ऑफ सिक्स इज करेक्टर हा मीटर सर्वात लहान मूळ संख्या व सर्वात लहान संयुक्त संख्या सर्वात लहान मूळ आणि सर्वात लहान संयुक्त संख्या यांची डेअरी स्थिती चुकलेलं आहे सातवी अरसंधी Telah menarik serangan Peter meter di cm.